नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत शुभविवाह ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये भूमी आता खूपच टेन्शनमध्ये आली आहे. तिला सतत एकच विचार येतोय, तो म्हणजे की माझा आकाश कधी बरा होईल. कारण तिला आता समजले की आकाश ICUमध्ये आहे, त्याला खूप डोक्याला मार लागलेला आहे. त्यामुळेच अथर्व आणि मानसी दोघंजणं भूमीला धीर देण्याचं काम करत असतात. तर आता ही भूमी हिला काही झोप लागत नसते आणि अचानकपणे तिला झोप लागलेली असते. तेव्हा आता मानसी आणि अथर्व तिथे येतात आणि तिची अशी अवस्था पाहून क्षितिजाला उचलून घेतात. कारण क्षितिजा ही जागी असते आणि भूमीला झोप लागलेली आहे. कारण ती कालपासून खूप दगदगमध्ये होती आणि आज तिला खूप थकवा आलेला दिसतोय किंवा मग तिच्यावर मेडिसिन चालू आहे म्हणून सुद्धा तिला झोप लागू शकते. ह्या विचाराने मानसी आणि अथर्व आता क्षितिजाला घेऊन जातात बाहेर. आता बाहेर घेऊन गेल्यामुळे अचानकपणे इकडे आता भूमीला जाग आलेली असते. भूमीला जाग आल्यावर ती आता क्षितिजाला शोधू लागते. आता भूमीच्या मनात वेगळाच विचार यायला लागतो. तिला असं वाटतं की मला झोप लागल्यानंतर रागिणी आत्यानेच माझ्या बाळाला पळवून नेलं की काय. तिला आता वेगळाच संशय आलेला असतो, कारण तिला जो काही आकाशचा अपघात घडल्यामुळे धक्का बसलाय ना, त्यामुळे आता तिचा कोणावरच विश्वास राहिलेला नाही आहे. आणि तिला आता मागच्या गोष्टी आठवू लागतात की माझ्या मुलीला क्षितिजाने म्हणजे क्षितिजा ही रागिणीने चोरली असेल, कारण ह्या अगोदरसुद्धा आमच्या अपघाताच्या मागेसुद्धा रागिणीचा हात आहे. रागिणी आत्यानेच आमचा अपघात घडवण्यासाठी गाडीचे ब्रेक फेल केले होते आणि आमच्या क्षितिजाला पण किडनॅप केलं होतं, त्याच्या मागेसुद्धा रागिणी आत्याच आहे मला कळालेलं आहे. त्यामुळेच माझ्या मुलीला त्यांनीच घेतलेलं असेल असं म्हणून ती ताडकन उठते आणि लगेच आता क्षितिजाची शोधाशोध सुरू करते. आता मानसी नेमकं क्षितिजा हिला बाहेर घेऊन गेलेली असते हॉस्पिटलच्या आणि आता इथे भूमीचा जो काही गैरसमज झालेला असतो ती बाहेर येते आणि समोर नेमक्या रागिणी आत्या ह्या बसलेल्या असतात. त्यांना पाहून भूमी आता त्यांचा लगेच गळाच आवळायला लागते आणि म्हणते की रागिणी आत्या, तुम्हीच माझ्या बाळाला किडनॅप केलं ना, खरं सांगा, माझ्या क्षितिजाला तुम्हीच चोरलं ना, तुम्ही का आमच्या वाईटावर उठला आहात, आमचा अपघातसुद्धा तुमच्यामुळे घडला आहे, आज माझ्या नवऱ्याची अवस्था त्याला कारणीभूत तुम्ही आहात, तुम्हाला काय मिळालं असं करून, आम्हाला तिघांना आई योगेश्वरीच्या दर्शनाला तुम्हीच पाठवलं होतं ना, तुम्ही आमच्या जीवावर का उठलेले आहात, आता बस झालं, मी सहन करणार नाही, याला फक्त आणि फक्त तुम्ही जबाबदार आहात. पण एक लक्षात ठेवा, नेहमी सत्याचा विजय होतो, तेव्हा आता तुमच्या बापाचा घडा भरला, याच्यापुढे तुमची नाटकं बिलकुल सहन करणार नाही, मी तुमचा जीव घ्यायलासुद्धा कमी करणार नाही. एकदम असा गळा आवळून धरलेला असतो आणि ते आता एकदमच ओरडत आता भांडणच करत असते रागिणी आत्याबरोबर आणि त्यांचा गळा आवळल्यामुळे ते एक शब्दसुद्धा काढू शकत नसतात. त्या फक्त हाताने तिला बाजूला ढकलायचा प्रयत्न करत असतात. तेव्हा आता तिथे दवाखान्यामध्ये त्या तिथे आजूबाजूचे लोक पण जमा झालेले असतात. त्यानंतर आता मानसी येते आणि मानसीला धक्काच बसतो, कारण भूमी ही रागिणीचा गळा आवळून उभी असते. त्यामुळे मानसी येते आणि म्हणते की ताई अगं बाजूला हो, तू काय करतेस, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत, इकडे बघ सगळेजण जमा व्हायला लागलेले आहेत, डॉक्टर तुला ओरडतील, सोड त्यांना, काय झालंय, अगं सोड आत्यांना सोड. तेव्हा आता भूमीचं लक्षच नसतं. मग मानसी म्हणते की अगं ताई प्लीज सोड ना त्यांना, का अशी करतेस तू, माझं ऐक तरी. तेव्हा भूमी म्हणते की माझ्या मुलीला यांनी किडनॅप केले. तेव्हा मानसी म्हणते की किडनॅप नाही केले अगं ताई. भूमी म्हणते की ताई अगं बाळ माझ्याकडे आहे, माझ्या हातात आहे क्षितिजा. तेव्हा आता भूमी लगेच आता गळा सोडून देते रागिणीचा आणि बघायला लागते आणि लगेच घाई घाई आता मानसीच्या हातामधून ती तिच्या बाळाला स्वतःकडे घेते, कारण तिला आता असा भास झालेला असतो की रागिणी आत्यांनीच त्यांच्या मुलीला हॉस्पिटलमधून पळवले. कारण अगोदर जी कोर्टात इतक्या दिवसांपासून जी केस चालू होती क्षितिजाची, त्याच्यामध्ये 100 वेळा हेच तिला विचारलं गेलं होतं की तुमच्या मुलीला हॉस्पिटलमधून कोणी किडनॅप केलं होतं. त्यानंतर ती एका मंदिरामध्ये सापडली आणि तिथून अमोलीने तिला अडॉप्ट केलं होतं. पण एवढी सगळी घटना करायला भूमीला स्वतःला वकील व्हावं लागलं आणि स्वतः जेव्हा वकीलपत्र दाखल केलं, जेव्हा ढाल म्हणून मुलीच्या पाठीशी भूमी स्वतः वकील म्हणून उभी राहिली ना, तेव्हाच खरा विजय झाला. आणि तिला आता आठवत असतं की याचा मास्टर माइंड रागिणी आत्याच आहे, कारण त्यांची सगळी कामं फोनवर होत असतात आणि त्यामुळेच आपल्याला असं वाटतं की त्या घरी असतात, पण फोनवर सगळी कामं करून घ्यायची आणि आमच्या त्याच वाईटावर आहे, दुसरं कोणीही आमच्या वाईटावर नाही आहे. आता याचं कन्फर्मेशन भूमीला झालेलं असतं. आणि मग आता रागिणीला सोडल्यावर रागिणी आणि पौर्णिमा ह्या रूममध्ये तिच्याबद्दल बोलायला लागतात. तर ही रागिणी म्हणते की आता माझा गळा आवळला ह्या भूमीने, याचा सूड मी उगवणारच. भूमी मी तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही आहे, तुला असं छळ करून त्रास देऊन बघ कशी तुझी वाट लावते, असं आता हे रागिणी लगेच तिला श्राप देत असतात. तर मग आता मानसी म्हणते की भूमी अगं तू अशी का रिॲक्ट झालीस यांच्यावरती, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत, तू साधं माझ्याकडे बघितलं सुद्धा नाहीस. तेव्हा आता लगेच भूमी म्हणते की त्या बाळाला अगोदर माझ्याकडे ते क्षितिजाला. मग आता मानसी म्हणते की अगं ताई तुझी अशी अवस्था झाली आहे, मी सांभाळते ना क्षितिजाला, नको तू नको घेऊ, तू आराम कर बरं आहे माझ्याकडे, इतकी का घाबरली आहेस, मी आहे ना, अथर्व पण इथेच आहे. तेव्हा मानसीचं म्हणजे मानसीकडे जे बाळ असतं ना क्षितिजा, तर भूमी म्हणत असते की हे बघ ताई, मी तुला आता ह्या क्षणी एवढंच सांगते की क्षितिजाला माझ्यापासून कोणीही दूर लोटू नका, ती माझी मुलगी आहे आणि मला माहीत आहे की तू तिची खूप काळजी घेशील, पण माझी अशी अवस्था झाली आहे ना की मला तिच्यामुळे दुसऱ्यांचं कोणाचं वाईट करायचं नाही आहे, कदाचित तिच्यामुळे तुला काहीतरी त्रास होईल असं मला वाटतं, त्यामुळे माझं बाळ माझ्याजवळ ठीक आहे आणि मी आराम करेल, माझ्या बाळाला घेऊन दे अगोदर. लगेच मानसीकडून क्षितिजाला भूमी तिच्या हातावर घेते आणि त्यानंतर आता ती पुन्हा रूममध्ये निघून जाते. इकडे आता मानसी रडत असते, कारण भूमीची जी काही अवस्था झालेली असते ती पाहवतच नाही आहे मानसीला, कारण तिचा खूप जीव आहे भूमीमध्ये आणि तिची अशी अवस्था आता मानसीला पाहणं खूप कठीण जाते. तर आता इकडे आकाशला आता त्याचा एकदमच म्हणजे BP हाय झालेला असतो आणि आता त्याला खूपच त्रास होऊ लागतो.
त्यावेळेला आता त्याचं जे काही व्हेंटिलेटर असतं, सगळं काही जे काही मशीन आहे ते सुद्धा आता काहीतरी वेगळा संकेत द्यायला लागतं. तिथे आता रागिनी आत्ता आलेल्या असतात आणि त्याचा जो काही ऑक्सिजन असतो तो त्या तो काढून घेतात. त्यामुळे आता त्याला खूपच अस्वस्थ वाटू लागतं आणि त्याचे एकदम आता हृदयाचे ठोके वाढू लागतात. पूर्णपणे आता तो सिरियस झालेला असतो, तरीसुद्धा रागिनी आता तिथेच उभं राहून त्याच्यावर हसत असतात. एखाद्या राक्षसनीसारखं ती एकदम जोराजोरात हसत असते आणि आकाश मात्र पूर्णपणे मरायच्या दारात उभा असतो, तरीसुद्धा दया न करणारी ही आत्या त्याच्यावर हसत असते आणि बाहेर निघून येते आणि बाहेर येऊन पौर्णिमाला सांगते की आता आकाशचा बंदोबस्त झाला आहे, आता मला असं वाटतं की तो कोमात नाही तर डायरेक्ट ढगात गेला असेल, असं हसूनच पौर्णिमाला सांगत असते. आणि मग आता पुढे भूमीला आता डॉक्टरांची परमिशन घ्यायची असते की डॉक्टर अहो कालपासून माझ्या आकाश मला दिसलासुद्धा नाही आहे, तेव्हा आता माझ्या आकाशला मला पाहायचं आहे. तर मग असं बोलल्यावरती डॉक्टर म्हणतात की हे बघा ICUमध्ये तुम्ही नाही जाऊ शकत. मग आता डॉक्टर मला तुमच्याशी बोलायचं आहे, तेव्हा डॉक्टर म्हणतात की कॅबिनमध्ये येऊन बोला. मग आता भूमी आणि अथर्व आणि ही मानसी हे तिघंही आता डॉक्टरांकडे जातात. तेव्हा त्या डॉक्टरांना भूमी विचारत असते की माझा आकाश ठीक तर आहे ना, आमचा पेशंट कसा आहे, म्हणजे आता त्यांची प्रोग्रेस होते ना, ट्रीटमेंटचा काहीतरी इफेक्ट त्यांच्यावर होतो आहे ना. तेव्हा आता लगेच डॉक्टर म्हणतात की हे बघा मॅडम, तुमच्या मिस्टरांची कंडिशन ही खूपच खराब आहे, ते खूप सिरियस झालेले आहेत, त्यांच्यावरती आम्ही जी ट्रीटमेंट देतो आहे ना त्याचा पण फारसा काही परिणाम आम्हाला जाणवत नाही आहे. त्यामुळे आता याच्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे संकर्षण. संकर्षण हे खूप असे भावी डॉक्टर आहेत, ते प्रत्येक गोष्टीवर ट्रीटमेंट देतात आणि स्पेशल न्यूरोलॉजिस्ट आहेत ते. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही त्यांना तिकडे घेऊन जावं, त्या डॉक्टरवरच आता सगळं काही पुढचं आकाशचं आयुष्य अवलंबून आहे. मग असं म्हटल्याबरोबर संकर्षण असं नाव ऐकल्याबरोबर आता भूमीला ते डॉक्टर सांगतात की पण आत्ता ते एक महिन्यासाठी इथे येणार नाही आहेत. मग आता भूमीला धक्काच बसतो की आमचं पेशंट इतकं सिरियस आहे आणि त्या डॉक्टर असं सांगताय की एक महिना थांबावं लागेल, हे कसं शक्य आहे. मग आता भूमी बाहेर येते, क्षितिजाला सुद्धा उचलून ती बाहेर घेऊन आलेली असते आणि म्हणू लागते की हे बघा डॉक्टर, मला आता खूप गरज आहे आमच्या ट्रीटमेंट म्हणजे पेशंटला ट्रीटमेंट देण्याची. तर सिस्टरना ती सांगत असते की सिस्टर माझ्यावर काहीतरी दया दाखवा आणि तुम्ही आता एकच करा, ते म्हणजे माझ्या नवऱ्यावरती ट्रीटमेंट करण्यासाठी जे नाव सुचवलं आहे संकर्षण, त्यांचा ॲड्रेस मला देता का, कारण डॉक्टरांनी मला असं सांगितलं की ते एक महिना इथे येणारच नाही, मग माझ्या नवऱ्यावर उपचार तरी कसे होतील आणि आता ते खूप सिरियस झालेले आहे, तेव्हा प्लीज माझी रिक्वेस्ट समजा. त्यावरती सिस्टर म्हणते की मॅडम अहो मला ॲड्रेस माहिती आहे, पण मी इथे तुम्हाला ॲड्रेस नाही देऊ शकत, कारण कसे काही रूल्स असतात.
जर तुम्हाला डॉक्टरांनी सांगितले की ते एक महिना बाहेर आहेत तर तसंच समजा, पण मला प्लीज ह्या गुंतागुंतीमध्ये अडकवू नका, शेवटी माझ्या जॉबचा प्रश्न आहे. ते ऐकून आता भूमीला धक्का बसतो की मला कोणीच मदत करत नाही आहे, मला काहीच मार्ग मिळत नाही आहे. मग आता भूमी रडायला लागते, कारण आता रडून ती सांगायला लागते की हे बघा अहो सिस्टर, प्लीज मला समजून घ्या. आज खूप दिवसांनंतर आमचा परिवार एकत्र आला होता. काही दिवसांपूर्वी मी माझ्या मुलीच्या टेन्शनमध्ये होती. माझ्या मुलीला किडनॅप करून दुसऱ्याच कोणीतरी ॲडॉप्ट केलेलं होतं. ती केस चालू असतानाच आता 6 महिने त्या केसमध्ये गेले. आम्ही नवरा बायको फक्त क्षितिजाचा विचार करायचो. ती नसल्यामुळे आम्हाला खूप एकटं वाटायचं आणि तिच्या पुरावे शोधण्यामध्ये आम्ही बिंदास म्हणजे बिंदास आम्ही पुरावे शोधायला गेलो आणि आम्हाला पुरावा पण मिळाला आणि त्यामुळेच आज हे बाळ माझ्या हातात आहे हो. आणि माझं बाळ हे तिच्या बापासाठी आतुरलेलं आहे. इतक्या दिवसानंतर दूर झालेली मुलगी आज आमच्या जवळ आली आणि माझ्या नवऱ्यावर असा प्रसंग आला आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर माझा नवरा बरा व्हावा हेच मला वाटतं. प्लीज माझी मदत करावं ताई, मी एका मुलीसारखी आहे तुमच्या. आणि हे बाळ बघा ना, लहान मुलाचा तरी विचार करा. तेव्हा आता त्या सिस्टरला सुचतच नसतं. ती म्हणते की हे बघा मॅडम, तुम्ही खूपच गयावया करताय म्हणून मी तुम्हाला ॲड्रेस देते, पण प्लीज कोणालाच कबूल होऊ नका की हे सगळं मी केलं आहे. भूमी म्हणते ठीक आहे मॅडम, मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे करेल. मग आता संकर्षणचा ॲड्रेस मिळाल्यामुळे भूमी त्याच्या घरी पोहोचलेली असते. तिथे आता एक सिक्युरिटी असतो आणि त्या सिक्युरिटीला भूमी विचारत असते की आता मला संकर्षण साहेबांना भेटायचं आहे. तेव्हा ते सिक्युरिटी पण सांगतो की हे बघा मॅडम, तुम्ही बरोबर योग्य ठिकाणी आला आहात, पण इथे तुम्हाला सर भेटणार नाही, कारण ते एक महिन्यासाठी बाहेर गेलेले आहेत. मग आता भूमीला समजतच नसतं की काय करायचं. आता मी इथपर्यंत पोहोचली, पण डॉक्टर पण तिथे मला असंच म्हणाले की एक महिना तुम्हाला डॉक्टर भेटणार नाही आणि इथे आल्यावर पण असं म्हणताय की एक महिना डॉक्टर बाहेर गेले आहेत. मग मला हे समजतच नाही आहे की हा डॉक्टर हा नक्की घरी आहे की कुठे बाहेर गेला आहे. मला याची खात्री केल्याशिवाय मी इथून जाणार नाही. म्हणून आता ते सिक्युरिटीला सांगत असते की हे बघा, मला एकदा फक्त आतमध्ये जाऊ द्यात. तेव्हा तो सिक्युरिटी म्हणतो की अहो मॅडम, मी तुम्हाला सांगितलं ना साहेब बाहेर गेलेले आहेत, तेव्हा तुम्ही कोणाला भेटणार आहात. त्याच वेळेला खिडकीमधून काहीतरी सावली दिसते आणि बरोबर भूमीची नजर त्या खिडकीकडे जाते आणि खरोखर तिथून संकर्षण जात असतो. आता त्या सावलीमध्ये एक माणूस घरामध्ये आहे हे भूमीला समजतं आणि मग तिला अंदाज येतो की म्हणजेच संकर्षण सर घरात आहे, पण हा सिक्युरिटी मला खोटं बोलतोय. मग भूमी आता डायरेक्ट गेटच्या पुढे होते, एकदम पुढे जाते आणि म्हणते की हे बघा, असं सांगा तुमच्या साहेबांना की मी तुमची नजर चुकून आतमध्ये आली आहे. तरी तो माणूस म्हणतो की हे बघा, असं काही करू नका, माझ्या नोकरीचा प्रश्न आहे. तेव्हा तुम्ही खोटं का बोलताय, पण संकर्षण सर तर घरीच आहे, हे बघा मी आत्ताच त्यांना खिडकीमधून पाहिलं आहे. तेव्हा तो सिक्युरिटी म्हणतो की मॅडम, ते तुम्ही बरोबर म्हणालात, पण मला माझ्या नोकरीचा प्रश्न आहे आणि मला वरून जे सांगितलं आहे ना तेच मी तुम्हाला सांगतो, त्यामुळे मला याच्यामध्ये अडकवू नका.
तरीसुद्धा भूमी म्हणते की पण मला माझ्या मुलीसाठी आणि माझ्या नवऱ्यासाठी डॉक्टरांना भेटायचंच आहे. अहो, तुम्ही ह्या लहान बाळाचा तरी विचार करा. तेव्हा तो सिक्युरिटी म्हणतो की मलासुद्धा लहान मुलं आहेत, तुम्हीसुद्धा माझा विचार करा, मला खूप गोत्यात आणाल तुम्ही. मग आता भूमीला तो माणूस हातानेच धक्का मारून बाहेर काढून गेट बंद करून घेतो. भूमी आता बाहेर येऊन खूप रडत असते आणि विचार करते की आता काही झालं तरी हे डॉक्टरच माझ्या आकाशला वाचवू शकतात आणि आज काही झालं तरी मी ह्या माणसाला भेटल्याशिवाय इथून मागे फिरणार नाही, असं तिने पणच लावलेला असतो. आणि मग ती विचार करते की आता हे भिंतीवरून मी उडी मारून गेली तर मला संकर्षण सर आज भेटतीलच, म्हणून आता ओढणी घेऊन त्या ओढणीला क्षितिजामध्ये आता गुंडाळलेली असते आणि पोटावरती क्षितिजाला बांधून आता ती एखाद्या हिरकणीप्रमाणे आता त्या भिंतीवरून चढून एवढा मोठा संघर्ष करून ती आता त्या भिंतीच्या पलीकडे जाते. तिला आता खूपच छान वाटत असतं, कारण आता संकर्षण सर काही अंतरावरच आहे हे तिच्या लक्षात येतं आणि म्हणूनच ती आतमध्ये जाते आणि तिथे दरवाजा असतो. दरवाजा वाजवल्यावर संकर्षण सर स्वतः दरवाजा उघडायला बाहेर येतात आणि भूमीला पाहून ते एकदम आता धक्क्यानेच आश्चर्यचकित होतात की ही बाई आतमध्ये कशी काय आली, कारण त्यांनी ऑर्डर दिलेली असते की आतमध्ये कोणीही प्रवेश करू शकत नाही. तेव्हा आता भूमी म्हणते की माझ्यावर दया करा, हे बघा माझी मुलगीसुद्धा माझ्यासोबत आहे, माझ्या नवऱ्याचा अपघात झाला आणि त्याच्या डोक्याला खूप मार लागला आहे, त्यामुळेच तुम्ही एक सुप्रसिद्ध असे न्यूरोलॉजिस्ट आहात मला समजलं आणि मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, प्लीज संकर्षण सर मला मदत करा. तेव्हा आता संकर्षण सर भूमीला आतमध्ये यायला लावतात आणि म्हणतात की तुम्हाला कोणी इथे पाठवलं आणि तुम्हाला आतमध्ये कसं काय येता आलं. तेव्हा आता भूमी सगळं काही घडलेला प्रकार सांगायला लागते आणि आता भूमी अचानकपणे भिंतीवर लावलेल्या फोटोकडे पाहत असते. तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण कालच आकाशचा आणि माझा अपघात झाला आणि आम्ही ज्या गाडीला धडक मारली त्या गाडीमध्ये ही बाई होती आणि ही जागेवरच मृत झाली. म्हणजे हे संकर्षण यांची वाईफ आहे काही? आता मनात तिच्या खूप प्रश्न कोलमडत असतात. त्याच वेळेला आता संकर्षण सरांना भूमी म्हणते की या फोटोमध्ये जी बाई आहे ती, तेव्हा संकर्षण सर म्हणतात की ही माझी बायको काल एका अपघातामध्ये मृत झाली आणि तिच्याच दुःख सावरायला मला आता खूप दिवस जाणार आहे, त्यामुळेच मी माझी सगळी जी काही कामं आहेत ती बंद ठेवलेली आहेत. तेव्हा आता प्रेक्षकांनो, संकर्षण ओळखेल का की ज्या गाडीने धडक दिली त्याच गाडीमध्ये भूमी आणि आकाश होते? तेव्हा आता तो आरोपी समजून भूमीला धुडकावून लावेल का, की मग आता भूमीला तो कशा प्रकारे हँडल करेल हे आपण उद्या पाहणार आहोत. पाहत राहा शुभविवाह. धन्यवाद.